नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi Update आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात महत्त्वपूर्ण असं अपडेट घेऊन आलेलो आहोत. यामध्ये सव्वीस लाख महिला अपात्र असण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे, अशी माहिती महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे मॅडम यांनी दिलेली आहे. काय आहे संपूर्ण अपडेट याची माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.
यामध्ये तुम्ही पाहू शकता, महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे मॅडम यांनी एक पोस्ट केलेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभ घेत असलेल्या लाभार्थ्यापैकी सुमारे सव्वीस लक्ष लाभार्थी योजनेच्या निकषानुसार पात्र दिसून येत नाहीत, अशी माहिती माहिती व तंत्रज्ञान विभागाने प्राथमिक माहिती उपलब्ध करून दिली होती. सदर सुमारे सव्वीस लक्ष लाभार्थी राज्यातील सर्व जिल्ह्यामधील आहेत. म्हणजे सव्वीस लाख जे लाभार्थी आहेत ते विविध जिल्ह्यामधील आहेत. त्यानुसार महिला व बालविकास विभागाने सदर लाभार्थ्याची प्राथमिक माहिती संबंधित जिल्हा यंत्रणेला छाननीसाठी म्हणजेच फिजिकल व्हेरिफिकेशनसाठी उपलब्ध करून दिलेली आहे. आता त्यानुसारच या योजनेच्या निकषानुसार ते पात्र ठरतात किंवा नाही याबाबतची सूक्ष्म छाननी क्षेत्रीय स्तरावर सुरू आहे. म्हणजे याची आता छाननी सुरू आहे. हे काम जे आहे ते संबंधित जिल्हा यंत्रणेला देण्यात आलेलं आहे. त्यावरून त्या सव्वीस लक्ष महिला पात्र ठरतात की अपात्र ठरतात हे शोध घेणं सुरू आहे. छाननीअंती या लाभार्थ्याची पात्रता अपात्रता स्पष्ट होणार आहे. छाननीअंती जे लाभार्थी अपात्र ठरतील त्याबाबतचा जो काही निर्णय असेल तो माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार साहेब यांच्या मार्गदर्शनानुसार योग्य कारवाई करण्यात येईल. तसेच पात्र ठरणाऱ्या लाभार्थ्यांचा लाभ यापुढेही पूर्ववत सुरू राहणार आहे. म्हणजे या छाननीअंती ज्या महिला अपात्र ठरतील त्यांचा लाभ बंद करण्यात येईल, परंतु ज्या महिला पात्र ठरणार आहेत त्यांना यापुढेही दीड हजार रुपयाचा लाभ मिळत राहणार आहे. तर असे हे महत्त्वपूर्ण अपडेट होतं. जर अपडेट आवडलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.